खरं तर कोल्हापूरच्या विमानतळाला एक ऐतिहासिक अशी एक पार्श्वभूमी आहे. एकोणीसशे एकोणचाळीस साली छत्रपती राजाराम महाराजांनी या विमानतळाची स्थापना केली आणि तोही इतिहास आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की त्यावेळेला साधारणतः आज जवळजवळ ऐंशी नव्वद वर्ष होत आली, त्यावेळेला कोल्हापूरच्या विमानतळावरती पहिलं विमान उतरलं गेलं. आज या विमानतळाच्या काही सेवेंना प्रारंभ होतोय आणि पुढच्या काही भविष्यातले जे काही या विमानतळाचा विस्तार असेल, विमानतळाच्या पायाभूत सगळ्या सुविधांचा याच्यामध्ये पुढचा भविष्याचा विचार असेल, हाही आम्ही आपल्यासमोर ठेवणार आहोत. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या देशामध्ये या क्षेत्रामध्ये क्रांती आहे ती झालेली आपण पाहतो. आणि जशी मी म्हणालो की नवीन विमानतळांची संख्या आपण पाहिली, त्यातलंच एक विमानतळ म्हणजे आमच्या कोल्हापूरचं विमानतळ, जे दहा मार्च दोन हजार चोवीस साली त्याचे उद्घाटन माननीय मोदीजींच्या शुभ हस्ते झालं. जवळपास चार हजार चौरस मीटर क्षेत्रफळ असलेल्या विमानतळाचा विस्तार हा पुढच्या काळासाठी निश्चितपणे आवश्यक आहे. आज कोल्हापूरच्या सुद्धा विमानतळाच्या संदर्भामध्ये नवीन टर्मिनल बिल्डिंग असेल, एटीसी टॉवर असेल, इतर सुविधेच्यासाठी जवळपास दोनशे चौऱ्याहत्तर कोटीचा प्रकल्पाला मंजुरी दिली गेली आणि त्याच्यातलं आज हे जवळपास पंचेचाळीस कोटी रुपये खर्च करून एटीसी टॉवर या ठिकाणी उभं करण्यात आलं. आपण जर विचार केला की पुढच्या काळात खरं तर कोल्हापूरचं विमानतळ वाढतंय, धावपट्टीचा विस्तार होतोय आणि त्या दृष्टीनं सुद्धा या नवीन एटीसीच्या टॉवरची आवश्यकता होती. सुरक्षितता असेल, नवीन विस्ताराचा विषय असेल आणि या सगळ्या पार्श्वभूमीत अत्यंत अत्याधुनिक पद्धतीचे इक्विपमेंट्स असे सुसज्ज असलेलं हे एटीसी टॉवर कोल्हापूरमध्ये आज उभं राहतंय. निश्चितपणे ह्या विमानसेवेला एक चांगल्या प्रकारचं आज मला असं वाटतं की या एटीसी टॉवरमुळे आपल्याला एक परिपूर्ण अशा पद्धतीचा विमानतळ म्हणून आपण ज्याच्याकडे पाहू शकतो.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.